अवधूत चिंतन श्रीगुरुदेवदत्त असं म्हणत मी सकाळ सकाळीच घरातून बाहेर पडले, ते म्हणजे दत्तगुरूंचा जन्मदिवस सोहळा अनुभवण्यासाठी. माझ्या घराजवळच आनंदनगरला स्वामी समर्थांचा एक मठ आहे. तिथे जाताच मी पाहिलं तर एरवी शांत असणारा मठ आज खूप गजबजलेला होता. आत जाताच सर्वप्रथम मी औदुंबराला एक प्रदक्षिणा घातली. औदुंबराची प्रदक्षिणा पूर्ण झाल्यानंतर मी आतमध्ये गेले. आतमध्ये गेल्यावरती पाहिलं तर तिथे गुरुचरित्राचं पारायण चालू होतं. गुरुचरित्र पारायणाची खूप सुरेख अशी मांडणी होती. ते बघून खूप प्रसन्न वाटलं. ते सर्व बघून झाल्यानंतर मी दर्शनाच्या लाईनीमध्ये उभे राहिले. दर्शनाच्या लाईनीमध्ये उभं राहताना जसा जसा माझा नंबर येईल तसं तसं माझ्या मनाला फार आनंद होत होता आणि माझा नंबर आला. मी स्वामींचं दर्शन घेतलं, स्वामींचा आशीर्वाद घेतला. खूप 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 जास्त आनंद झाला, मनाला शांती भेटली. स्वामींचं दर्शन घेऊन झाल्यानंतर तो बाहेर गेले आणि तिथे पाहिलं तर दत्तगुरूंच्या पाळण्याची तयारी चालू होती. दत्तगुरूंचा पाळणा खूप छान सजवला होता आणि दत्तगुरूंना पाळण्यात ठेवून त्यांचा जन्मदिवस साजरा करण्यात आला आणि तिथल्या महिला छान असा पाळणा गाऊन तो क्षण मंत्रमुग्ध करून टाकणारा झाला होता.
दत्तात्रयावतारा बाळा जो जो रे, प्रसन्न त्रिमूर्ती होऊनी पुत्र पाठवूनी हर्ष झालासे. त्रिभुवनी राये मंदिचे सदनी बाळा जो जो रे सुकुमारा.
दत्तगुरूंचा जन्मदिवस सोहळा साजरा झाल्यानंतर तिथे होम हवन चालू होतं. त्याच्यात आहुती दिल्यानंतर महाप्रसादाच्या जेवणाची तयारी चालू होती. त्या सेवेमध्ये रुजू झालो. सेवा करून झाल्यानंतर प्रसादामध्ये आम्हाला साबुदाण्याची खिचडी आणि चहा भेटला. खिचडी आणि चहा खाऊन आम्ही पुन्हा स्वामींचं दर्शन घेतलं, दत्तगुरूंचं दर्शन घेतलं आणि घरी यायला निघालो. तुम्हा सर्वांना दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.